नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या वीस फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे आपल्या ह्या ईश्वरीने ऑफिसमध्ये गणपतीची पूजा पार पाडलेली असते. अर्णवला स्वतःच्या हाताने सोहळं नेसून ही पूजा अर्णवबरोबर ईश्वरीने केलेली असते. आणि हे सर्व जेव्हा ही ईश्वरी आणि अर्णव दोघे जेव्हा एकमेकांच्या खूप काही जवळ आलेले असतात, हे काही लावण्य आणि वल्लरी यांना अजिबात देखवत नसतं. जेव्हा आजी आणि ही आपली अंजली दोघेही या ईश्वरीचं खूप कौतुक करत असतात, तेव्हा आता वल्लरीचा खूप जळफळाट होत असतो. त्यानंतर हा अर्णव जी काही देवाची ही पूजा करायची असते त्यासाठी तयारच होत नसतो. परंतु एक साक्षात गणू बाप्पाचा चमत्कार होत अर्णव ही पूजा करण्यासाठी तयार झालेला असतो. कारण अर्णवने जे काही ईश्वरीला चॅलेंज केलेलं असतं की तुझा गणू बाप्पा जर स्वतःहून या आपल्या ऑफिसमध्ये धावून आला तर मी तुझ्याबरोबर ही पूजा करायला तयार होईल. परंतु अर्णवला वाटत असतं की मी जे काही ह्या मुलीला चॅलेंज केलेलं आहे ते ही चॅलेंज ही मुलगी हरणार आणि ज्या दिवशी हे चॅलेंज ही मुलगी हरणार त्या दिवसांपासून ह्या मुलीचा शेवटचा तो ऑफिसमधील दिवस असेल असं ह्या अर्णवच्या मनामध्ये गैरसमज झालेला असतो. परंतु मित्रांनो, ही जी काही आपली ईश्वरी असते ती ह्या गणू बाप्पाची खूप अटळ भक्त असते. काही जरी झालं तरी गणू बाप्पाचा चमत्कार हा होणारच असतो हे ईश्वरीला पूर्णपणे माहीत असतं. त्यामुळे ईश्वरीने आता ह्या आपल्या अर्णवला ते चॅलेंज केलेलं असतं की बघूया सर मग नेमकं कोण हरतं आणि कोण जिंकतं ते. त्यावेळेस आता लावण्याला सुद्धा वाटत असतं की नक्कीच ही मुलगी हरणार आणि लावण्यासुद्धा आता ह्या आपल्या अर्णवबरोबर आपल्या मनाशी बोलते की तुझा सुद्धा शेवटचाच दिवस असेल, कारण ए I R सोबत मी कुठलीही दुसरी मुलगी बघू शकत नाहीये असं पण इकडे ही लावण्य असते ती आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता ज्यावेळेस ही आपली ईश्वरी सुंदर साडी घालून छान मेकअप करून ह्या अर्णवबरोबर ही गणपतीची पूजा पार पाडत असते, त्यानंतर आता हा स्वतः अर्णव ती पूजा पार पाडल्यानंतर महाआरतीचे ताट हातामध्ये घेऊन सर्वांना महाआरतीसुद्धा देत असतो. आणि ह्या महाआरती झाल्यानंतर तिथे आपला शुभविवाह मालिकेमधील आकाशसुद्धा आलेला असतो, कारण आकाश आणि अर्णव हे दोघे खूप जवळचे मित्र असतात. इकडे नमुताईसुद्धा छान तयार होऊन तिथे आलेली असते आणि जो काही आपला अर्णवचा भाऊ आकाश असतो तो सुद्धा या आपल्या नमुताईच्या प्रेमामध्ये पूर्णपणे बुडालेला असतो. कारण आता जेव्हापासून नमुताईला ह्या आकाशने बघितलेलं असतं तेव्हापासून ह्या आकाशला नमुताई खूप आवडत असते. दुसरीकडे आता ह्या आकाशला माहीत नसतं की ईश्वरी आणि नमू ह्या दोघी जणी बहिणी बहिणी आहेत म्हणून, परंतु आजीकडून ते सत्य आकाशला समजतं. तर पुढे असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस ही पूजा पार पाडतात तेव्हा आता ह्या आपल्या अर्णव सोळं नेसायची सवय नसल्यामुळे अर्णवचा पाय त्या सोहळ्यामध्ये अडकतो आणि तो खाली पडणार. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी तिथे येते आणि ईश्वरी ह्या अर्णवच्या मदतीला धावून येऊन त्याच्या हातामध्ये हात देते आणि त्याला पडण्यापासून सावरते. आता जेव्हा ईश्वरी ह्या अर्णवला पडण्यापासून सावरते तेव्हा अर्णव ह्या ईश्वरीच्या हातात हात देतो. इकडे आता दोघे एकमेकांकडे बघत राहतात, कारण ह्या अगोदर जेव्हा ईश्वरी ही खाली ऑफिसमध्ये पडल्या पडायला लागलेली असते त्यावेळेस या अर्णवने स्वतः ईश्वरीच्या हातामध्ये हात देऊन तिला वाचवलेलं असतं. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघत राहतात. ईश्वरीसुद्धा खूप सुंदर दिसत असते, अर्णवसुद्धा छान दिसत असतो. त्यानंतर आता जेव्हा ही पूजा पार पाडते त्यावेळेस इकडे आता सर्वजण बोलतात की आपण आता छान प्रकारे रोमॅन्टिक डान्स करायचा आहे. तर आता इकडे आजी आणि अंजली ह्या दोघेही या आपल्या या अर्णव आणि ईश्वरीला डान्स करण्यासाठी खूप काही आग्रह करत असतात. आणि त्याच वेळेस आता ह्या सर्वांच्या आग्रहामुळे इकडे अंजलीच्या आणि आजीच्या आग्रहामुळे आता अर्णवला नाही म्हणता येत नसतं. अर्णव हा अगदी ह्या आपल्या ईश्वरीच्या जवळ जात दोघेही रोमॅन्टिक डान्स करत असतात. दुसरीकडे आता राकेश हा सारखा सारखा ईश्वरीला कॉल करत असतो. माझी ईश्वरी अजून घरी का आली नाहीये, नेमकं तिकडे काय करत असेल, असे खूप काही प्रश्न ह्या राकेश समोर उभे राहिलेले असतात. कारण आता नीच राकेश ह्या फक्त ईश्वरीवर डोळा ठेवूनच असतो. ईश्वरी तिकडे काय करत असेल, कारण आता राकेश या ईश्वरीला जेव्हा फोन लावत असतो तेव्हा ईश्वरी तो कॉलही उचलायला तयार नसते. तर आता राकेश बोलतो की तिच्याजवळ तर दुसरं कुणी गेले नसेल ना, असं नालायक राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे जेव्हा आजी आणि अंजली या दोघींना ह्या राकेशचा कॉल येतो तेव्हा मात्र आता पूजा कशा प्रकारे पार पाडली, अर्णवने कशा प्रकारे सोहळं नेसलं हे सर्व आजी या राकेशला सांगतात आणि बोलतात की जावई बापू तुम्ही आज इथे असायलाच हवे होते, आपल्या अर्णवने सोहळं घातलं होतं. त्यावेळेस इकडे हा राकेश जो असतो तो बोलतो की नेमकं आपल्या अर्णवला सोहळं घालायला कुठली एवढी चांगली अशी कोण व्यक्ती होती की तिच्या म्हणण्यामुळे या अर्णवने सोहळं घातलं. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की अरे ती ईश्वरी, तुला माहीत आहे ना ती ईश्वरी, ती ईश्वरी होती, खूप चांगली मुलगी आहे बरं का ती, असं पण इकडे ही आजी या राकेश समोर कौतुक करत असतात. पुढे असं बघायला मिळतं की मित्रांनो हा राकेश जो असतो तो फक्त ईश्वरीवर नजरच ठेवून असतो. आता ही ईश्वरी इकडे कंपनीमध्ये म्हणजे आपल्या अर्णवच्या ऑफिसमध्ये जाये करत असते आणि राकेश तिच्यावर लक्षच ठेवून असतो. कारण आता राकेशने फोन करून या शलाकाचा शोध घेण्यासाठी सुद्धा सांगितलेलं असतं. शलाका ही ऑफिसमध्ये नाहीये, नेमकं ती कुठे गेली आहे याचा शोध राकेशने आपल्या माणसांना घेण्यासाठी सांगितलेलं असतं. आणि इकडे शलाका तर आता या मंजूताईच्या घरी या आपल्या ईश्वरीने पाठवलेलं असतं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता हा राकेश नुसता ईश्वरीचा पाठलाग करण्याचं ठरवत असतो. परंतु मित्रांनो ज्यावेळेस आता हा राकेश या ईश्वरीचा पाठलाग करायचं ठरवतो त्यावेळेस या अर्णवने राकेशला रंगेहात पकडलेलं असतं आणि ह्या नालायक राकेशला इतकं काही बेदम ह्या आपल्या अर्णवने बेदम चोपवलेलं असतं आणि ह्या राकेशचा खरा चेहरा आता अर्णवसमोर लवकरच येणार असतो. कारण जेव्हा ईश्वरी ही रात्रीच्या वेळी चाललेली असते तेव्हा आता हा अर्णव या आपल्या ईश्वरीला बोलतो की तू माझ्या जीवनामध्ये आल्यापासून माझ्या जीवनामध्ये सारखे प्रॉब्लेम्स नाही प्रॉब्लेम्स आहेत, नेमकं तू माझ्या जीवनातून का जात नाही, असं पण इकडे हा राकेश जेव्हा ईश्वरीला बोलत असतो त्यावेळेस आता ह्या राकेशला वाटत असतं की हा अर्णव जास्त ईश्वरीच्या जवळ जातो की काय, दोघे एकमेकांच्या प्रेमामध्ये पडतात की काय. आणि त्याच वेळेस मित्रांनो राकेश या अर्णवला आता डोक्यामध्ये पाठीमागून खूप मोठी एक काठी मारतो आणि आता राकेशची ती काठी जी असते ती अर्णवला चांगलीच लागते आणि अर्णव आता खाली चक्कर येऊन पडतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी खूप मोठ्याने ओरडते, अहो सर, अहो सर, तुम्हाला काय झालं, असं ईश्वरी ओरडत असते. आता हा राकेश जो असतो तो लगेच या ईश्वरीला पकडतो आणि तिच्यावर खूप जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच वेळेस आता अर्णवने फक्त खाली चक्कर पडण्याचं नाटक केलेलं असतं. आता अर्णव उठतो आणि लगेच या राकेशला पकडतो, त्याची गचांडी पकडतो आणि त्याच्या तोंडाला जे काही मांस लावलेलं असतं ते मांस आता अर्णव जोरामध्ये ओढतो आणि त्याच वेळेस मित्रांनो राकेशचा खरा चेहरा अर्णव समोर येतो. हा राकेश दुसरा तिसरा कुणीच नसून ह्या आपल्या अर्णवच्या दाजी असतो. तर आता नेमकं हे सर्व सत्य समोर आल्यावर इकडे आता अर्णवला खूप मोठा धक्का बसतो, कारण जेव्हा राकेश हा समोर दिसतो तेव्हा अर्णव आता खूप भडकलेला असतो. तर आता जेव्हा ही ईश्वरी या राकेशला बघते, कारण आता राकेश हा एक भाडेकरू म्हणून ह्या ह्या आपल्या ईश्वरीच्या घराच्या तिथे जवळ राहायला आलेला असतो. ईश्वरीला माहीत नसतं की हा राकेश किती नालायक जातीचा माणूस आहे म्हणून. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.